नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला झणझणीत ठेचा बनवून दाखवते. त्यासाठी बघा लागणारे साहित्य, हिरवी मिरची घेतलेली आहे, तिखटाची आहे तर कमी तिखटाची वापरू शकता तुम्ही मिरची. आवडीप्रमाणे शेंगदाणे ठेवा, अर्धी वाटीला थोडेसे कमीच घेतले. एक चमचा जिरं, चवीप्रमाणे मीठ आणि एक गड्डी लसणाची सोलून घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या. अगोदर मी शेंगदाणे भाजून घेते तव्यावर. आणि खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने दाखवते मी ते. जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी हा ठेचा करून ठेवा. आणि शेंगदाणे हे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे. हे झालेले आहेत, मी काढून घेते. त्यानंतर मिरची भाजून घेते. आणि मिरची भाजताना लगेच तेल टाकायचं नाही, मिरचीवर असे डाग आले पाहिजे. त्यानंतर लसण आणि गॅस कमीवर ठेवा, असे लसणाला डाग आले पाहिजे. त्यानंतर टाकते मी जिरं. नंतर टाकायचं आहे अर्धा चमचा तेल. हे बघा किती छान भाजले गेलेले आहे. आता काढून घेते मी. आणि या ठिकाणी बघा शेंगदाण्याचे साल अर्धवट मी काढून घेतलेले आहे, त्यामध्ये मिरची काढून घेते. आणि थोडंसं थंड करून घेते मी, खलबत्त्याला किंवा मिक्सरला फिरून घेते मीठ टाकून. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि यामध्ये पाण्याचा वगैरे काही वापर करायचा नाही. आता हे मिक्सरला फिरवून घेते मी. मिक्सरला फिरवून घेतलेला आहे मी ठेचा, इथपर्यंत असा बारीक करून घ्या. आणि यामध्ये पाण्याचा अजिबात एकही थेंब वापरू नका मिक्सरला फिरवताना, आपोआप बारीक होतं, कारण शेंगदाण्याचं तेल सुटते यामध्ये आणि तेल पण टाकलेलं आहे. करून बघा. आणि ह्या ठेचा फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही, काचेच्या भरणीमध्ये बाहेर ठेवला तरी चालेल, फक्त पाण्याचा हात नका लावू. अशा प्रकारे मी ठेचा झटपटीत होणारा दाखवलेला आहे. नक्कीच आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.